नको, आम्ही आहे.
काय करशील, काय करणार आहे?
बाग माग या बाग.
एका धपक्या शिंबूड काढीन.
हा?
का तर?
बायला शिंबूड खायचा नाद आहे काय की? ए, शिंबूड काढीन म्हणते की.
अरे शाळेत आहे बारक्या पोरांच्या.
तुला तोंड सांभाळून बोल म्हणते बरं का.
ए ए बाय,
ए,
नको, आम्ही आहे.
ए थांबा रे, ए थांबा थांबा थांबा.
काय करशील?
शर्ट सोड.
नाही सोडणार.
तुला सोड म्हणतोय.
नाही सोडणार.
ए बाय सोड.
बघ बरं का, बघ तुझ्या आईला, तुझ्या.
नाही सोडणार. नाही सोडत.
या आईला बायाचा मार खातो या.
लागा बारक्या लेकरांना रडायला लागलाय लागा.
नाला का लेकरावानी रडते ती काय?
रडलो म्हणून सोडलंय माहित आहे का?
आईला तरी डोकं चालवलं.
पडू.
घट लागलं का सोडून दिलं आणि पोकळ लागलं तर उकरत बसलाय.
नवा तुम्ही तिघ जण जी आलाय.
अ बाय!
ए!
आण माझा काचू.
ए काचूवाल्या,
काचू नाही, चाकू.
चाकू चाकू म्हणा चाकू.
हे चाकू चाकू चाकू.
चाकू चाकू.
काय करणार आहे चाकू घेऊन? हा?
तुम्ही काय करणार?
काय करणार आहे?
तुम्ही काय करणार?
काय करणार आहे? काय करणार आहे? हा, शानपणाच करते ती का?
आईला थांबा थांबा थांबा. माईक अडकला वाटतंय.
बाईनं नाकात काय तर घातलं लाकूड लागा.
लाकूड लाकूड होय राव.
काय घातली? नाक फिक फाटलं का माझं?
नाही नाही नाही.
ओ बाय, एकटा आहे काय तुम्ही?
ए, काय काय लाज वाटते का जीवाला?
एकटाच आहे?
हा, एकटंच आहे का म्हण?
अरे जायला ना बाई, एकटा कोण दुसरा आहे का नाही?
अहो गच घर भरलंय की माझं.
कशा
कलाकाराच्या घरामध्ये माणसं लय मोठी असते ती.
अरे, ह्यांच्या घरात करोना झालाय काय रे?
ए, करुणा नाही होत आम्हाला.
घरगच भरले कोंडले ती काय?
अरे हाय ते बाबा त्यांचे.
वाजवणारे असते रे.
वाजवणारे, नाचणारे, गाणारे.
वा वा वा,
वागवणारे म्हणजे ती साहित्य.
काय वागवणार? हा, तोंड सांभाळून बोला बर का.
आपला मोठीपणा सांगा त्यांना.
हा बाय, आम्ही काय वाईट माणसं नाही.
हा, चांगली माणसं तर तुम्ही, तुम्हाला बघून ह्या दोघांना सोडलंय मी.
गावातलं पुजारी
पुजारी कोणत्या देवाचा आहे?
निवदा खाय आलोय म्हणा.
नव पुढारी पुढारी.
पुढारी म्हणा की
मग तसंच म्हणत होतो तर असं झालं.
बोला
गावचे परापर परापर.
पादात आलेत म्हणा.
आम्ही दोघ.
काय
अरे पादत नव प्रमुख आहेत.
अरे मग प्रमुख मान की.
नव तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे?
हो, बोलावून घ्या.
कलाकारांना बोलू. हे बघा, तुमचं माझं कार्यक्रमात ठरू द्या नाहीतर नका ठरू द्या, पण माणसाची माणुसकी असते चहाच्या कपामध्ये, हाय का नाही?
हा शाबास.
मग तुम्ही काय करा माहित आहे का, पटलं तर द्या नाहीतर नका देऊ, पण तुमच्या तिघांमध्ये मेन माणूस कोण आहे त्यांना पुढे बोलवा.
हा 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 मेन होता मध्ये पुचकला,
काय झालंय?
त्याला चालता येत नव्हतं, चालणं होणार म्हणून माघारी गेलं या.
घरी गेलं वे, त्यांचा कुणीतरी नातेवाईक आला असेल.
हा मग हे काय मी आहे हो,
तुम्ही आहे का? मग मला सांगा, कार्यक्रमाच्या बद्दल बोलणार कोण आहे?
आम्ही तिघ बी
आम्ही तिघ.
ती गावी नाही जमणार, ती एकच बोलायचं कुणी बी.
मी बोलतो की हो.
तुम्ही बोलणार आहे ना?
साहेब, आता बघा आमचे 15 कलाकार आहेत.
हा? किती आहे ते?
15.
म्हणजे मेलेली धरून सांगताय का?
ही जरा आडवं दिसतंय हो.
आडवं काय बरगाडीत ना बोलतो काय?
बरगाडीत ना म्हणजे?
आडवं का म्हणताय?
देवाने तोंड नीट दिलं, चांगलं बोला की मी चांगलं सांगते. 15 माणसं आहे ती.
म्हणजे हित आहे.
ओ, ह्यांना बाजूला काढा बरं.
जाऊ द्या, जाऊ द्या बाई, कसं असतं माहिती का?
व्यवहारातलं कळतंय का बोलताना?
ओ बाय,
ए,
हो.
व्यवहार म्हणजे माझ्याशिवाय इकडलं चालतच नाही.
हा, नाही नाही बाई,
काय चालत नाही?
व्यवहारातलं
व्यवहारात कसं असतं माहिती का?
हो, त्यांच्या नादी तुम्ही सांगा, तुम्ही जरा समजदार दिसताय.
बँकेचा हेड चेअरमन आहे म्हणावं.
पाहुणा,
हेड चेअरमन नव्ह, येड चेअरमन आहे तुम्ही.
तुम्ही समजदार आहे.
हेड का गाढवा काय?
पाहुणा, तुम्ही समजदार आहे.
हा.
लाजलं लाजलं बाबाई लगा.
तुला काय झालं रे मुरगळायला?
बाईनं तोंडावर हात फिरवला होता की मग.
ते आयला म्हणून तुला का मला वाटलं गार लागलंय म्हणून असा करायला लागलाय.
हे बघा, 2 गाड्या, साऊंड सिस्टीम, 15 माणसं आहे ती.
हा, वा वा.
हा, कार्यक्रमाची सुपारी 70,000 रुपये.
70,000.
हो.
अरे
70,000
हो, एक रुपया सुद्धा कमी नाही.
70,000 म्हणायला
खर्च वाढलेला आहे, महागाई वाढलेली आहे.
काय बाय बायला म्हणाव सामानही काय काढलंय काय?
कुणाचं?
साउंडिंग बिवडिंग बॉक्स.
साऊंडिंग 2-4 बॉक्स
असल बाबा त्यांचं एवढं लय मोठं सराजन आहे त्यांचा.
हो.
असा आहे काय?
हा,
ती मोठं लासतोय तसला सराजम
पण बाई हो का, काय तर परवडायसारखं बोला.
हा, मला सांगा पाहुणा, मी मागितलं म्हणून तुम्ही काय दिलं का?
नाही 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 नाही.
हे बरोबर आहे.
हाय का नाही?
हा,
तुम्ही सांगा तुम्हाला कितीला परवडतय ती?
अरे 70,000 म्हणजे लय झाले रे.
लय
म्हणावं. या माणसाचं जागरण आहे. गरीब परिस्थिती आहे, लॉकडाऊन मुळे यांची बी अवस्था लॉकडाऊन झालंय म्हणावं.
बर बर, तसंच म्हणतो.
कमी कर कमी कर.
हा हो का
हा
बापू इसे
बाई, अहो ही का काळ कसला आलाय, आहे का नाही?
हा, बर, तुम्ही किती देणार?
हो का, पटलं तर होय म्हणा, मला नाही सारखं ती पंचटवाणी सारखं बोलायची सवय आहे का नाही?
बर, बोला बरं एकच. हो.
पटलं तर होय म्हणा, नाहीतर सोडून द्या.
हो,
एकच बोलणार तुम्हाला, तेव्हा 70,000 काय म्हणू नका, 1 लाख घ्या.
सांगा. हो, काय म्हणला, काय म्हणला, काय म्हणला?
थांबा म्हणलाय, थांबा म्हणलाय.
अहो पण 1 लाख रुपये नाही परवडत मला.
नाही हे जमायचं नाही, लॉक झालंय म्हणला.
अहो 1 लाख रुपये मला नाही परवडत.
आयला बरं झालं का
तरी बरं झालं लोक
ए लगा मी तुला
तुझ्या ध्यानात ये ना.
आणि गाढवा लोकांची घर जाळतोच काय?
मग काय तर
बाई 70 म्हणल्यावर तो म्हणतो जी 1 लाख घ्या. बरं तिनं ऐकलंय, तिला कळालं नाही.
1 लाख म्हणलो काय?
मग काय म्हणला?
कपडे मागून आणले लक्षात ठेवू.
1 लाख म्हणजे 100 लाख किती कमी?
ये 100ला एवढं कमी
मला हिसाबातलं कळत नाही रे.
म्हणून लोकांची घर जाळतो काय? ती बरं झालं बाई नाही म्हणती.
मला वाटतं बाईच्या बी गावात शाळा नाही काय की,
ए
हा हिचं
आहे का नाही? हिला हिशाबातलं काय कळत नाही.
ओ पाहुणा, मला काय 1 लाख रुपये नाही बाय पटत,
शाळा
बर
मग किती म्हणाव?
परवडत नाही मला.
मग किती म्हणता?
नाही पाहुणं, मी मागितलं तुम्ही दिलं का?
हा, नाही नाही नाही.
मी एकच सांगते तेवढ्यामध्ये होय म्हणावं लागतंय बघा.
बर बर बर, किती म्हणता?
मी तुम्ही सांगितलं 1 लाख रुपये आहे का नाही?
हा,
मला काय परवडत नाही.
मी 50,000 रुपयामध्ये येणार आहे बघा. शेवट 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 सांगते बघा आता.
हा, ए बापू. बापूला
खंडोबा मलाच पावला म्हणायचं.
हा, हिशोबातला येत नाही.
बायला हिशेबातलं कळत नाही.
1 लाख म्हणलं तर डायरेक्ट 50,000वर आली.
आता एक काम करायचं, आपणाला सापडल्या तर बाईचं डाव पेच.
काय म्हणू?
बाय कमी म्हणते, आपण वाढवत जायचं, बाई कमी करत येते.
1,10,000 म्हणतो आता, आहे का नाही?
शाबास, जास्तच बोलत राहायचं आता.
म्हणजे आपण जास्त बोलली की बाई कमी कमी करत
जास्त बोल.
कमी कमी फुकाटच झालं पाहिजे.
येते. हा, तुला तेवढंच पाहिजे बा, फुकाट झालं पाहिजे.
हा.
अरे म्हणजे तीच पैसे बोकडाला वापरू.
हो बाई, हो का?
अहो
50,000 आम्हाला परवडलं पाहिजे.
अहो असं काय करता, किती मोठा खर्च आहे माझा पाहुणं.
नाही नाही, 50,000 रुपये ही ती काय म्हणू नका बघा.
ए नका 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 नका.
मग एक बोला बरं.
एकच सांगतो तुम्हाला, 1,10,000 घ्या.
शाबास.
अरे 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 अहो पाहुणं नाही हो, आम्हाला नाही,
नाही नाही, घ्या घ्या,
जाऊ दे की.
आवा घ्या घ्या.
अहो आम्हाला नाही परवडत व, आम्हाला नाही परवडत.
थांबा की, चहाला
अहो खर्च लय मोठा आहे व.
मग किती देऊ द्या.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जेवणाची सोय चांगली उत्कृष्ट करताय, महाराष्ट्रामध्ये तुमच्या गावाचा बोबाटा चांगला आहे, है का नाही?
मग
एकदा माणूस खिरीत पडून घ्या,
बघा,
एकदा सुपारी ठरली का मग जेवणाचं नियोजन करूया.
1,10,000 घ्या. हो,
नका, नाही परवडत अहो, मला नाही परवडत पाहुणं.
काय हो? हा?
किती म्हणावं परवडतंय
मग किती म्हणताय?
पाहुणं मी एकच सांगते, त्याच्यामध्ये वय म्हणा लागते बघा.
किती म्हणता?
सांगा तर म्हणावं.
मी 30,000 रुपये घेणार बघा.
हा, आईला 1,000.
30 30 शेवट पटलं तर वय म्हणा, नाही तर राहू द्या, मला नको कार्यक्रम तुमचा.
बर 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 बर.
हा
आम्हाला कमी समजू नका.
का
80 लाखाचा लसूण इकलाय परवा दिवशी.
80 लाखाचा लसूण?
मागावं किती बी
आणि नाणीच्या कडेला लावलं होता, नाणीच्या कडेला.
हा ही लईच श्रीमंत माणूस दिसतोय बर का, आणि मनाचा सुद्धा मोकळा आहे बर का श्रीमंत
नाही नाही नाही, श्रीमंत आहे. मग
मनाचा माणूस आहे.
आहे ना बरं. 30,000 रुपये द्या, नाही तर नकोय मला बघा.
30,000?
हा
अहो काय गाव आमचं एवढं एवढंच आहे, परवडलं पाहिजे आम्हाला.
हा
30,000 कशाला म्हणायला लागला?
तुम्ही किती देणार आहे? एक बोला बरं,
उचलून चल, उचलून चल.
उचलून, हा उचलून
एक बोला बरं.
एकच म्हणतो बघा,
हा
उचल.
30,000 काय म्हणू नका, आम्हाला बी परवडलं पाहिजे.
मग किती?
1,20,000 घ्या.
अरे रे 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 रे, तुम्ही काय येडे बिडे काय डोकं बिकं फिरले काय हो तुमचं?
नियम धरून
काय झालं?
आ तुमचं काय डोकं बिकं काय पाणी झालंय काय मेंदूचं
बोलला, नियम धरून बोल.
काय झालंय
तुमच्या?
अहो आम्हाला बी परवडलं पाहिजे बाई.
मग? काय तर
अहो मी किती जीव तोडू तोडू सांगते, किती खर्च आहे माझा. 5 पोरी आहेत, 10 माणसं आहेत, 2 गाड्या आहेत, सिस्टीम आहे, मग मला परवडतंय का सांगा बरं?
हो बर, ना ना बरोबर आहे, बरोबर.
तुमच्या गाड्या आमच्या अंगावर घाला.
काय
अरे आम्ही तुमच्यासाठी बोलतोय की.
आणि मग
कसं बोललं का जागरण तुमचं आहे?
मग किती म्हणताय?
मला काही एवढं परवडत नाही बघा.
हा,
मी 10,000 येते,
अरे
10,000 येते बघा. बघा परवडतंय का? फोन करा मला.
आता चौकाचं सामान सुद्धा घेऊन येते तिथं बसा.
ए थोडक्यातच गुतला.
हे करतो, थांबा.
आता बोकड बी त्यांच्याकडे ढकलूया.
हा समज तुम्ही कसं जुडी आहे नवरा नवरी.
आणि तुम्ही नुसता भंडारा घेऊन जावा तिथं.
काय लागा?
बोल बोल बोल.
हे असं करू बाय, 10,000त आली यायला लागली.
हा.
आता असं करतो, एक ठोका टाकतो.
अजून 10-20 हजार त्याच्यात घाल, म्हणजे बाई कमी येते.
बायला दणका दे ठेवून.
अरे 1.5 लाख रुपये म्हणतो डायरेक्ट.
हा. हा.
तिला उजडलंच नाही पाहिजे याच्यातलं.
1-2 हजारावर आली पाहिजे.
बर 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 बर.
आहे का नाही?
उलगडच होऊ देऊ नको.
1.5 लाख म्हणतो. हो का बाई? हो बाई.
हा.
अहो आमचं गाव अहो का तुमच्या पाया पडतो, हो का?
केला विचार? अहो नका, पाया पडू नका.
अहो का, एकच बोलतो तो.
तुम्ही किती देणार आहे? हा.
आहे का?
हा.
लगेच होय म्हणा बरं का.
होय होय.
तुम्ही किती म्हणताय? 10,000 म्हणताय?
मी 10,000 म्हणते.
एकच बोलणार बघा.
सांगा बरं.
1.5 लाख रुपये.
द्या.
होय.
का हो? अहो काय झालंय? अहो हे काय झालंय? ह्यांना काय झालंय? हो पाहुणा, ह्यांना काय झालंय? पण बघा तरी.
झटका बसला पाहिजे.
अयो काय झालंय?
ए थांबा, ए, थांबा.
अरे काय झालंय?
एक्सपार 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 झालं म्हणा.
ए. श्यामा श्यामा, पायाकडनं वड, पायाकडनं वड.
काय?
ए लोका, ह्याच्या तोंडात कुत्रीची यान झाली या.
काय?
गाढवा म्हणावं, शॉट बसला, शॉट बसला म्हणावं.
ते धक्का बसला ह्यांना.
हा झटका बस, धक्का बसला.
असं आहे काय?
हा.
मला वाटलं दुसरं काय तर.
त्या बायला म्हणा.
नवा 1.5 लाख.